नमस्कार. कार्तिक शुद्ध चतुर्दशी म्हणजे वैकुंठ चतुर्दशी, हरिहर भेटीचा हा दिवस. या दिवशी भगवान शंकर व श्री विष्णू यांची भेट होते. चार महिन्याच्या चातुर्मासाच्या काळात श्री विष्णू जेव्हा योगनिद्रा घेतात तेव्हा विश्वाचा सांभाळ करण्याचं काम भगवान शंकराकडे असते. कार्तिकी एकादशीला म्हणजे देव उठणी एकादशीला विष्णूंची ही योगनिद्रा संपते आणि या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी श्री शिवशंकर परत श्री विष्णूंच्या हाती कारभार देऊन परत कैलासावर जातात, तेव्हा त्यांच्या ह्या भेटीचा दिवस. या दिवशी शंकरांची आणि विष्णूची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो, म्हणून या दिवसाला मोक्ष चतुर्दशी असे सुद्धा म्हणतात. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री बारा वाजता ही हरिहर भेट होते, तेव्हा श्री विष्णूंची आणि भगवान शंकराची पूजा केली जाते. रात्री बाराला जर पूजा जमत नसेल तर सकाळीसुद्धा पूजा करून रात्री बारा वाजता नुसती आपण सेवा करू शकतो. जप, जाप्य, व्यंकटेश स्तोत्र, श्री विष्णू सहस्त्रनाम म्हणून शिवमहिम्न स्तोत्र हे म्हणून आपण सेवा करू शकतो. वैकुंठ चतुर्दशीचा उपवास करतात. हा उपवास आदल्या दिवशी करायचा आणि चतुर्दशीच्या दिवशी सोडतात. तेव्हा ही जी पूजा आहे, बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा पंचामृताने, साध्या पाण्याने, गंध, फूल, अक्षत. अगदी अशी पूजा झाली नाही तरीही आपली सकाळी पूजा केलेली असते. रात्री बारानंतर आपण फक्त सेवा करू शकतो. श्रीकृष्णांची पूजा झाल्यानंतर महादेवाची पिंड यालाही अभिषेक करून गंध, फूल, अक्षत, नैवेद्य, वस्त्रमाळ अशी साध्या पद्धतीने आपण पूजा करू शकतो. आजची पूजा ही खूप महत्त्वाची आहे, कारण ही पूजा वर्षातून आपल्याला एकदाच करायला मिळते आणि तो दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. रात्री बारा वाजता ही पूजा करून हा असा एकमेव दिवस आहे की या दिवशी शंकराला तुळस वाहतात आणि विष्णूंना बिल्वपत्र, कारण एरवी आपण शंकराला बेलपत्र वाहतो, तुळस कधीच वाहत नाही. पण या दिवशी मात्र भगवान शंकराला तुळस अर्पण केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप केला जातो. आणि श्री विष्णूंना बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान वाहतात. पाच, अकरा, एक्कावन्न, पण अगदी एक पान जरी वाहिले आणि जप मात्र अकरा वेळेस, एक्कावन्न वेळेस केला तरीही चालतो.
अगदी अशा साध्या पद्धतीने पूजा करून धूप, दीप, अगरबत्ती आणि पंचामृताचा नैवेद्य दाखवून या दिवशी भरपूर सेवा करायची आणि मोक्ष प्राप्त करायचा. कारण या दिवशीची सेवा रात्री बारानंतर जी करतात त्यामुळे वैकुंठाची प्राप्ती होते. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दीपदानाचे सुद्धा खूप महत्त्व आहे, त्यामुळे दीपदान पण केले जाते. अशी ही साधी पूजा. या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणजे शंकराला तुळस आणि विष्णूंना बेलपत्र वाहिलं जातं. आणि जितकं जास्तीत जास्त नामस्मरण होईल, श्री व्यंकटेश स्तोत्राचं पठण, विष्णू सहस्त्रनाम, शिवमहिम्न स्तोत्र आणि आरती, अगदी एवढं नाही झालं तरी नुसतं वाचन आणि जप जरी केला रात्री बारा वाजता तरीही सेवा होते. पंचामृताचा नैवेद्य, बाजूला पंत्या लावून रांगोळी, अशी ही हरिहर भेट. शिवशंकरांना मंजिरी वाहताना ओम नमो भगवते वासुदेवाय आणि विष्णूंना बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय हा जप करायचा. अगदी एक एक पान वाहिलं तरीही चालतं. या सेवेने घरातील दुःख दारिद्र्य नाहीसं होतं, लक्ष्मी घरामध्ये राहते, विचार सकारात्मक होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तेव्हा वर्षातून ही सेवा एकदाच येते, तेव्हा अगदी अवश्य ही सेवा करावी. अशी ही साधी सोपी पूजा. आधी श्री विष्णूंची आणि नंतर महादेवांची पूजा करून मनोभावे आरती आणि जप स्तोत्र म्हणावेत. तेव्हा ही पूजा अवश्य करावी. ही पूजा केल्याने वैकुंठ प्राप्ती होते, मोक्ष प्राप्ती होते, पापे नाहीसी होतात. तेव्हा अगदी साध्या पद्धतीने केलेली ही पूजा सेवा अर्पण करावी. या दिवशी कमळाचे फुलंही आवर्जून वाहतात. जर सहजासहजी मिळाले तर कमळाच्या फुलाला खूप महत्त्व आहे. भगवान शिव आणि श्रीहरी म्हणजेच विष्णू यांच्यातील प्रेमाचे, सन्मानाचे प्रतीक असलेला हा दिवस. पूजा झाल्यावर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणावे, जेणेकरून काही जर हातून चूक झाली असेल तर क्षमा मागावी. तेव्हा क्षमा प्रार्थना स्तोत्राचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तेव्हा तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. ओम नमो भगवते वासुदेवाय.